गुवाहाटी में सभी लोगों को पता था कि एकनाथ शिंदे के साथ करीब 40 विधायक यहाँ गुवाहाटी में हैं, मिले थे और लेकिन उस समय हमें पता नहीं था कि वो सीएम बनने वाले हैं। तो
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डीत श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त साईबाबांना वस्त्रे अर्पण करत त्यांच्या आरोग्यासाठी व पुढील राजकीय वाटचालीसाठी प्रार्थना केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत आसाम येथील खासदार व माजी केंद्रीय मंत्री तेली, शिवसेना जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, प्रशांत लोखंडे यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी माजी खासदार लोखंडे, माजी केंद्रीय मंत्री तेली व जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर खासदार तेली यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत एकनाथ शिंदे यांच्या गुवाहाटी दौऱ्याची आठवण सांगितली व म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदे हे माझे मित्र असून त्यांचे वडील गुवाहाटी येथे आल्याचं समजताच आम्ही त्यांना त्यावेळी भेटायला गेलो होतो. त्यांच्या समवेत 40 आमदार सुद्धा होते. मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील अशी आम्हाला अजिबात कल्पना नव्हती आणि कामाख्या देवीच्या आशीर्वादाने ते मुख्यमंत्री झाले. श्री साईबाबांची व कामाख्या देवीची अशीच कृपा त्यांच्यावर सदैव राहो हीच प्रार्थना आज शिर्डीत केल्याचं त्यांनी म्हटलंय.
राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे नेते या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. मी शिर्डीचा माजी खासदार म्हणून बाबाकडे त्यांचं आरोग्य उत्तम राहो, महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहावा आणि सुखादुखामध्ये त्यांना बळ देण्याची बाबाकडे मागणी केली. बाबांना जे <clears throat> चादर वाहताना हेच मागितलं, शिंदे साहेबांचं आरोग्य उत्तम राहो, ह्या जनतेची, महाराष्ट्राची जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण साईबाबांनी करावा ही मी सदाशिव लोखंडे म्हणून आणि शिवसेनेच्या वतीने बाबांकडे मागणी केलेली आहे. बाबांचा आशीर्वादारूपाने त्यांचं सदैव आरोग्य उत्तम आणि इच्छाशक्ती पूर्ण हो ही ही नाही छायाचरणी प्रार्थना करून या ठिकाणी बाबांना नतमस्तक होऊन या ठिकाणी आलेलो आहे. ह्या ठिकाणी अनेक लोक आलेत बाबांच्या दर्शन. आमचे जिल्हा प्रमुख आहेत या ठिकाणी, आसामचे माजी मंत्री या ठिकाणी तेली साहेब आहेत, प्रशांत आहे, प्रशांत लोखंडे आहे, सर्व कार्यकर्ते आणि असंख्य कार्यकर्ते इथे येऊन गेलेले आहेत.
आज मैं शिरडी आया था साईं बाबा जी की चरण में अपनी नमन करने के लिए। और मैं पहले भी आया हूँ। मैं आसाम से हूँ। मैं भारत सरकार में मंत्री था पहले और वर्तमान मैं राज्यसभा का सदस्य हूँ। और आज पता चला कि हमारे महाराष्ट्र के जो डिप्टी सीएम हैं, पहले सीएम थे, एकनाथ शिंदे जी का आज जन्मदिन है। मैं साईं बाबा से प्रार्थना करता हूँ कि एकनाथ शिंदे जी को आशीर्वाद दें, शक्ति दें कि इस राज्य के काम करने में उनको प्रेरणा मिले। यही मैं साईं बाबा से कोटि कोटि प्रणाम करता हूँ। देखिए, जब गुवाहाटी गए थे और वहाँ रेडिसन ब्लू जो होटल है वहाँ ठहरे हुए थे, क्योंकि मैं उनका बारे में पहले से जानता था, क्योंकि उनका लड़का जो है वो एमपी है और हमें मिलते रहता था। तो मुझे पता चला उनका पिताजी यहाँ है, तो हम लोग वहाँ गए थे, उनका साथी लोगों से भी मिले थे। लेकिन उस समय हमें पता नहीं था कि वो सीएम बनने वाले हैं। तो गुवाहाटी में सभी लोगों को पता था कि एकनाथ शिंदे के साथ करीब 40 विधायक यहाँ गुवाहाटी में हैं और माँ कामाख्या की वो धरती है गुवाहाटी, और माँ कामाख्या का आशीर्वाद से उस समय उन्होंने सीएम बना, बहुत बड़ी बात है। और इसी तरह से माँ कामाख्या के भी आशीर्वाद उनका है और इसी तरह से आशीर्वाद मिलते रहे, यही हम माँ कामाख्या से भी प्रार्थना करते हैं।
आज आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त शिवसेना उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेब व आसामचे माजी मंत्री तेली साहेब, केंद्रीय माजी मंत्री तेली साहेब यांच्या शुभ हस्ते साईबाबांना आज आम्ही पोशाख चढवून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना उत्तम आरोग्य लाभो, त्यांची अशीच भरभराट हो, त्यांच्या पाठीशी जनतेचा आशीर्वाद आहेच, त्याचबरोबर साईबाबांचाही आशीर्वाद त्यांना लाभो अशी साईचरणी प्रार्थना केली आणि त्यांच्या हातून शेतकऱ्यांची, गोरगरीब जनतेची आणि त्यांच्या लाडक्या बहिणींची सगळ्यांची सेवा घडो अशी साईचरणी आज आम्ही शिवसेनेच्या वतीने प्रार्थना केली आणि साईबाबांच्या चरणी आज आम्ही पोशाख अर्पण केला आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.